Dabhol येथील पंचनदी धरण परिसरामध्ये समाधानकारक पाऊस झाल्यानं धरण हे आता पूर्ण क्षमतेनं भरलेलं आहे. धरणाच्या सांडव्यावरून पाणी वाहू लागलंय. पंचनदी आणि इतर गावांसाठी देखील ही समाधानाची बाब आहे. दापोली तालुक्यातील पंचनदी येथे लघु पाटबंधारे विभागानं धरण बांधलंय आणि याच धरणातील पाण्याचा उपयोग हा पंचनदी येथील शेतकरी बागायतदारांच्या नारळ सुपारी बागायतीना तर होतोच आणि शिवाय पंचनदी गावासह परिसरातील सहा गावांना सार्वजनिक नळपाणी पुरवठा करणाऱ्या योजना देखील ह्या धरणातील पाण्यावरती अवलंबून आहेत. धरण हे पूर्ण क्षमतेनं भरलं असल्यामुळं गावकऱ्यांमध्ये समाधानाचं वातावरण आहे. या धरणातील पाणी साठ्याचा उपयोग हा उजवा आणि डाव्या कालव्याद्वारे पंचनदी येथील शेतकरी बागायतदारांच्या नारळ सुपारी बागायतीना होत आहे. याशिवाय पंचनदी, कोळथरे, दाभोळ, दुमदेव, बोरिवली येथील गावांच्या सार्वजनिक नळपाणी पुरवठा योजनांच्या विहिरी आहेत. पंचनदी धरण हे आता पूर्ण क्षमतेनं भरलेलं आहे. पंचनदी धरण हे पूर्ण क्षमतेनं भरलेलं आहे. त्यामुळे हे धरण पाहण्यासाठी आता पर्यटक देखील ह्या ठिकाणी येऊ लागलेले आहेत. कोकण कट्टा लाईव्ह.